मी ज्ञानेश्वर विठ्ठल कदम. आज आम्ही संभाजीनगर जिल्ह्यात आलो आहोत. इथं माढा कॉलनीला एक अखंड हरिनाम सप्ताह आहे. त्यानिमित्ताने हे लक्ष्मण महाराज देखणे, पुढं पहा, हे लक्ष्मण महाराज देखणे, हात जोडा.
इकडे बघा, इकडे बघा तुम्ही.
हे लक्ष्मण महाराज देखणे हे पिशोरचे आहेत. यांनी स्वतःच्या खर्चाने ग्रंथालय काढलेलं आहे. जवळजवळ आत्तापर्यंत त्यांच्याकडं तीस पस्तीस लाखाचे ग्रंथ त्यांनी उभे केलेले आहेत, ग्रंथालय केलेले आहे की बुवा सर्व लोकांना ह्या ग्रंथातील तत्त्वज्ञान ऐकायला भेटावं म्हणून. आता त्यांनी काल परवा ह्या एक अत्याधुनिक पद्धतीचा हनुमान चालीसा नावाचा एक ग्रंथ आणलेला आहे. हनुमान चालीसा हा ग्रंथ जुना आहे, पण याची जरा आगळी वेगळी एक प्रकारची महती आहे की हा यांत्रिक हनुमान चालीसा आहे. म्हणजे याच्यावर जर आपण हे यंत्र ठेवलं तर ज्या अक्षरावर ठेवू तोच अक्षर ते यंत्र वाचून दाखवतं.
Hey, where are you? I'm missing you.
असं आपल्याला हे आपल्याला हे असं ऐकायला भेटल. आता पाहायचंच असेल तर, आणि दुसऱ्या ग्रंथावर जर ठेवलं तर ते दुसऱ्या ग्रंथाचं वाचन करून दाखवत नाही. यांनी स्वतःच्या खर्चाने हा अकरा हजार रुपयाचा ग्रंथ घेतलेला आहे आणि असा अकरा हजार रुपयाची गीताही घेतलेली आहे.
हॅलो, हा ना.
पाहायचंच असेल प्रात्यक्षिक तर आपण आता पाहू शकतो. पहा
बरं, मग मी फडसाहेबाचे जेवण झालं माझं.
या,
हा, येतो मी, येतो मी. हो हो. हा, चहा पाणी तर करा मग तुम्ही.
हे पहा,
मंगल भवन अमंगल हारी.
आता हे पहा, इथं एक
कंचन वरन विराज सुबेसा, कानन कुंडल कुंचित केसा.
आता हा दोहा आहे, याचं भाषांतर हिंदीमध्ये आहे, ते वाचून दाखवेल हे.
आपका रंग स्वर्ण के समान है और आपने सुंदर वेश धारण किया हुआ है. आपके कर्णों में कुंडल आपकी शोभा को बढ़ा रहे हैं व आपके बाल घुंघराले हैं.
आता हिंदी दोहा, त्याचं हिंदीत भाषांतर. आता इंग्लिश दोहावर ठेवलं का ते इंग्लिश भाषांतरही सांगतंय बघा.
You have a golden hue and you are shining in your beautiful attire. You have beautiful earrings in your ears with long curly hair.
या पुस्तकात जिथे आपण ठेवू तिथं हे आपल्याला हे यंत्र ते दोहा म्हणून दाखवतंय, त्याचा अर्थ सांगतोय. आता हे पहा, इथं हा मंत्र आहे, इथं धरा, या मंत्रावर पहा ठेवलं का.
सनकादिक ब्रह्मादि मुनीसा, नारद सारद सहित अहिसा.